संगणक परिचालक एकजुटीचा, संगणक परिचालक एकजुटीचा. अरे आमच्या मागण्या मान्य करा मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, अरे अजित दादा, अरे फडणवीस साहेब. नागरिक साहेब तर पाहायची शक्यताच नाही, तीनच माणसाला पाहिजे. आणि मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा, संगणक परिचालक एकजुटीचा, संगणक परिचालक एकजुटीचा, महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अरे हम सब, अरे हम सब, अरे कोण म्हणतो जात नाही, अरे कोण म्हणतो जात नाही. आज या ठिकाणी राज्यभरातून जे संगणक परिचालक बंधू भगिनी आलेले आहेत, सर्वांनी हा संपूर्ण रोड संगणक परिचालकांनी भरणार आहे. हे नागपूर 1 नागपूर 2 आहे. आपल्या आंदोलनाची संपूर्ण स्टोरी वेगवेगळी आहे. पोलीस प्रशासनाला सुद्धा आपण सहकार्य करणार आहे, त्यांना पण आपली माहिती मिळालेली असेल किंवा मिळेल. आज आपण या ठिकाणी का आलो? मागील 12 वर्षापासून संगणक परिचालक या ठिकाणी काम करत आहे आणि अतिशय तुटपुंज मानधन 7,000 रुपये मानधन आता महाराष्ट्रात कुणाला तरी आहे का मला सांगा. आणि ते 6-6 महिने मिळत नाही, असा कुठला घटक आहे का ते पण सांगा. त्या सरकारला, ग्रामविकास मंत्री साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांकडे आपली अपेक्षा आहे. आज आपण त्यांच्या घरावर मोर्चा काढण्याची का आपल्याला वेळ आणली, ग्रामविकास विभागाने वेळ आणली. मुख्यमंत्री साहेबांकडे आपली अपेक्षा आहे, त्यांनी अनेकांचे निर्णय घेतलेले आहेत. मुख्यमंत्री साहेब आपला पण निर्णय घेतील, आपली आशा आहे, अपेक्षा आहे. मुख्यमंत्री साहेबांना महाराष्ट्राला अनाथाचे नाथ समजलं जातं, आपण पण त्यांच्याकडे अनाथाचे नाथ म्हणून पाहतो. आणि संगणक परिचालकांचा वाली मुख्यमंत्री साहेबांनी व्हावं, कारण संगणक परिचालक सुद्धा अनाथ आहे. कारण शासनानं अनाथच केलं संगणक परिचालकांना. 7,000 रुपये मानधन 6-6 महिने मिळत नाही. आणि ग्रामविकास विभाग कंपन्यावर कंपन्या, कंपन्यावर कंपन्या, काय तुमचं होऊ शकत नाही, कसं होऊ शकत नाही? तुमचं वेतन मानधन, तुमचे भत्ते फित्ते का रात्री तुम्ही मंजूर करताय.
आमदार खासदारांना रिटायर झाल्यानंतर पुन्हा काय गरज आहे? एखाद्या व्यक्तीला सुद्धा झाल्यानंतर पुन्हा भेटत नाही ते लोक. तरी वेतन भत्ते पित्ते आयुष्यभर सुरू ठीक आहे, असू दे, आमचं काही म्हणणं नाही, पण जे काम करतात 12-12 वर्ष, तुम्ही त्यांना शासन सेवा पण कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन वाटतो, कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन दिलं पाहिजे, तो आपला हक्क आहे. यासाठी आपण इथं मोर्चा ठेवला. ग्रामविकास विभागांना, ग्रामविकास मंत्री साहेबांना बोलले, अनेक वेळा बैठक झाली, अनेक वेळा चर्चा झाली, नाही ती कंपनी घ्या, ती कंपनी घ्या. आणि सरकार आहे का महाराष्ट्र सरकार आहे का कंपनी सरकार आहे? उद्या निवडणुका विधानसभेच्या लागल्यानंतर ते कंपनीचा बॉस तुम्हाला 10-5 रुपये देत असं वाटता, पण सरकार वाचवायला हे संगणक परिचालक येणार आहे, कंपनी येणार नाही. महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघातले ग्रामीण विधानसभा मतदारसंघ आहे, त्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात संगणक परिचालक आहे. अनेक संगणक परिचालक ग्रामपंचायतीमध्ये त्यांच्या घरातील व्यक्ती सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, पॅनल म्हणून निवडणूक लढवलेले आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, गावातील नागरिकांसोबत संपर्क असल्यामुळे जनतेला कुणीकडे फिरवायचं हे संगणक परिचालक बरोबर फिरवू शकतात. उद्या एक कंपनी येणार आहे का? उद्या कंपनी यांचा प्रचार करायला येणार आहे का? अरे कंपनी फक्त आज CSSB कंपनीने कधी काढलं? आपल्या ज्यावेळेस आझाद मैदानावरचा मोर्चा झाला 16 मार्च 2024 रोजी आझाद मैदानात 25व्या दिवशी आचारसंहिता लोकसभेची लागायच्या अगोदर मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली ग्रामविकास विभाग आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांसमोर. त्यावेळेस त्यांनी CSSB कंपनीचा करार रद्द केला. ठीक आहे, आपण म्हणलो CSSB चा करार रद्द केला, आता ग्रामपंचायत कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन आपल्याला देतील. त्यांचा शोध वेगळाच सुरू. महाआयटीला घ्या, रेलटेलला घ्या, ITIN ला घ्या, मफतलालमध्ये आली कंपनी, SP infotech आणि ई गव्हर्नमेंट सोल्युशनसाठी हा सगळा कार्यक्रम सुरू, युनिटी IT महामंडळाच्या काळामध्ये होती. आता महाआयटीकडे यांनी GR काढला महाआयटीचा, तर थेट महाआयटीकडून आपल्याला ते लोक बघायला नव्हते. महाआयटीच्या सीओना, डिप्युटी सीओना आम्ही भेटलो, बैठक चर्चा झाली आणि कुठेही त्यांच्यासोबत आपण दाडा चर्चा वगैरे असा काही गोंधळ घातलेला नव्हता. फक्त त्यांना आपण एक म्हणलो की थेट आम्हाला महाआयटीचे कर्मचारी म्हणून घ्यायला तर शिवना आम्ही दोघंच होतो त्या टायमिंगला.
की महायुती करून आम्हाला कर्मचारी दर्जा द्या आणि महायुतीचं किमान वेतन तरी द्या. म्हणजे किमान वेतन लागू होईल महायुती करून कर्मचारी दर्जा मिळेल, PF मिळेल, इन्शुरन्स मिळेल, महिलांना प्रसूती रजा मिळतील. जे कामगार कायदे असतील त्या कामगार कायद्याच्या सगळ्या बाबी आहेत, कामगार कायद्यानुसार सगळे लाभ आपल्या संगणक परिचालकांना मिळतील अशी आपली अपेक्षा आहे. पण महायुती म्हणजे तुम्ही येण्याच्या अगोदर ग्रामविकास विभागानं आम्हाला न विचारता GR काढलाय. महायुतीचं ऑफिस आहे, त्या महायुतीच्या ऑफिसला कुणीही जाऊन विचारू शकतंय. त्यांनी सांगितलं ग्रामविकास विभागानं आम्हाला न विचारता GR काढलेला आहे, आम्हाला हा प्रकल्प परवडतच नाही अगोदर, त्यामुळे आम्ही हा प्रकल्प घेणार नाही. मग महायुतीचा प्रकल्प घ्यायला नकार दिला. मग ते ग्रामपंचायत आपली माहित आहे, 11 जानेवारी 2023 ला शासनासोबत बैठक झाल्यानंतर बैठकीमध्ये निर्णय झाला की संगणक परिचालकांनी डेटा एंट्री ऑपरेटर एकच यावलकर समितीच्या आकृतीबंधानुसार शिफारसीनुसार संगणक परिचालकांना सामावून घ्यावं आणि 22 जून 2022 चा जे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा GR आहे त्या GR नुसार किमान वेतन द्यावं असं ग्रामविकास विभागाने फाईल पाठवली. पण ह्यांची मानसिकताच नाही, कंपनी आणायची तर फायली पुढे ढकलते कसे? आता आपल्याला सांगितलं तर आपण रात्र दिवस मंत्रालयात सांगून फाईल पुढे पाठवलं, पण तसं नाही. ते मंत्र्यांनी सांगितल्याशिवाय तिथलं पान हलत नाही, पान किंवा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याशिवाय अधिकारी कुठलं पान हलत नाही. त्यामुळं आपली फाईल जागेवर आहे. तर ते 3 महिने मधले कशासाठी यांनी घेतले? फक्त कंपनी येण्यासाठी. कुठली कंपनी जास्त देते त्या कंपनीला टेंडर देण्यासाठी ह्या ग्रामविकास विभागानं त्या महाराष्ट्रातल्या 20,000 संगणक परिचालकाचा बळी घ्यायचा प्रयत्न केलाय. काय केलं दुसरं? 7,000 रुपये 10,000 मानधन वाढवले. आणि कशातून? 15व्या वित्त आयोगातून. कंपनीतून म्हणले 1500 आणि ग्रामपंचायतच्या 15 वित्त आयोगातून 1500. अरे पण ते 3,000 आणि कंपनीला त्यांना देणारे सगळे पैसे देतोय कोण? ग्रामपंचायत. 15 वित्त आयोगातून सगळे पैसे कंपनीला सरकार गरज देते कंपनीतून कपात करायला. म्हणजे सगळ्याला सगळी रक्कम ही ग्रामपंचायत देते. आणि ग्रामपंचायतीला अनेक छोट्या ग्रामपंचायती आहेत, अनेक मोठ्या ग्रामपंचायती आहेत. ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येनुसार निधी येत असतो. अनेक ग्रामपंचायतीला 3 लाख रुपये जर आले तर आताची रक्कम झालेली आहे 1,64,000.
तर 1,67,000 फक्त आपल्या सरकार प्रकल्पासाठी गेल्यास 1,33,000 रुपयामध्ये गावचा विकास त्या ग्रामपंचायतीने करायचा कसा? म्हणून 6-6 महिने वर्ष वर्ष आपलं मानधन होणार नाही आणि त्यामध्ये 1,67,000 झाल्यास अन्य ग्रामपंचायती म्हणणार आम्हाला स्वतंत्र आपले सरकार सेवा केंद्र नको, आम्हाला क्लस्टरमध्ये जायचंय, 2 ग्रामपंचायतीमध्ये एक केंद्र द्या. त्याची तरी यांनी जॉब सिक्युरिटीची व्यवस्था केली का? ती पण नाही. फक्त GR काढायचा, कंपनीकडून काय मिळतंय ते घ्यायचं. आपलं किती दिवस आहे, आचारसंहिताच 15 दिवसात लागणार आहे. ह्यांचं काम केलं काय, नाही केलं काय, पण त्या पदावर परत बसवण्याची ताकद या संगणक परिचालकामध्ये. कारण की मी तुम्हाला आता सांगतो, महाराष्ट्रामध्ये एक मत ते 10,000 मताच्या दरम्यान 100 आमदार येतात आणि पडतात. मी जास्त सांगत नाही तुम्हाला की आपण 2.5 लाख मतातले 1.25 लाख मतं डायव्हर्ट करतात, काही गरज नाही 1.25 लाख डायव्हर्ट करायची. एक मत ते 10,000 मतामध्ये 100 आमदार निवडून येतात आणि 100 आमदार पडतात. 2009ची लिस्ट बघा तुम्ही, 14ची पहा, 19ची पहा आणि 24 ला जास्त रसिकेश होणार आहे. त्यामुळे ज्या ज्या मतदारसंघामध्ये एक मत ते 10,000 मत असणारे लोक प्रभावशाली ठरू शकतात, त्यापैकी संगणक परिचालक एक आहे. आणि 100 आमदारांचं भवितव्य नाही, 20, 30, 10 आमदारांवर सरकार 5 आमदारांवर इकडे तिकडे होऊ शकत आहे. त्यामुळं आपला शासनावर रोष नाही, मुख्यमंत्री साहेबांवर तर अजिबातच नाही. तुम्ही असाल की आपण ठाण्यात आलो, अजिबात नाही. मुख्यमंत्री साहेबांनी वेगवेगळे आश्वासन देऊन निर्णय घेतला नसता तर आपण त्यांना बोललो असतो. लोकशाही आहे महाराष्ट्रात, लोकशाही आहे, पण मुख्यमंत्री साहेब निर्णय घेतील. ग्रामविकास विभागावर आपला विश्वासच नाही आता. आझाद मैदानावर येऊन ग्रामविकास मंत्र्यांनी सांगितलं नाही ते शक्यच नाही. का शक्य नाही? तुम्हाला कंपनी आणायची म्हणून शक्य नाही ना. आम्ही सर्वसामान्य गरीब लोक आहेत म्हणून ना. सर्व परिचारक 12-12 वर्षापासून काम करतात, 7 कोटी जनतेला विविध प्रकारच्या सेवा देतात. त्यावेळी तुम्हाला कुठल्या हातात कालपत्र बांधे. माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, योजना चांगली आहे. आपल्या संगणक परिचालकांनी राबवण्यासाठी मेहनत घेतली, त्यांनी त्या पत्रात उल्लेख केला. किमान नाव टाकताना तरी ग्रामविकास मंत्र्यांना त्यांनी विचार करायला पाहिजे होता की ह्या संगणक परिचालकांचा निर्णय आपण घेतला नाही, यांच्या जखमेवर आपण मीठ चोरतोय. त्यामुळं ग्रामविकास विभागानं राज्यातील संगणक परिचालकांना न्याय द्यावा यासाठी आपण एकच मागणी आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांच्या ठाणे येथील निवासस्थानावर आपल्याला जायचं आहे का नाही? हात वर करून सांगा. सर्व संगणक परिचालकांना जायचं, त्यासाठी आपलं नियोजन आहे. आता पुन्हा दिवसावर मी माहिती घेतो. सगळ्या जिल्ह्यातील लोक आलेले असतील तर आपल्याला निवासस्थानी त्यांच्या जायचं आहे, आपले मोर्चा काढायचा आहे का? मुख्यमंत्री साहेबांवर आपला रोष नाही, आपण शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आहे. सगळ्या गोष्टी शांततेच्या मार्गाने करायच्या. अजिबात चुकीची एकही आपण पोस्ट सुद्धा केलेली नाही सोशल मीडियावर, घोषणा सुद्धा चुकीची देणार नाही, कारण मुख्यमंत्री साहेबांकडून आपल्याला अपेक्षा आहे. ठाणे ठिकाण जिथून कोणी वापस जात नाही, जिथं कुणाला जाणं होत नाही, असे स्वर्गीय धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचं ठिकाण आहे. साहेबांना मी या ठाणे नगरीमध्ये आपल्या सर्वांच्या वतीनं वंदन करतो आणि ठाणे साहेबांचे शिष्य असलेले आणि राज्यभर अनाथांचे नाथ म्हणून प्रसिद्ध असलेले सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडे आपण या सर्वसामान्य संगणक परिचालकांनी ही मागणी ठेवलेली आहे. आणि नक्कीच आपली सगळ्यांनी विश्वास आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले, अनेकांचे नाथ असलेले, अनेकांचा निर्णय त्यांनी घेतला, असे सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब संगणक परिचालकांना खाली हाताला वापस करणार नाही, एवढी आपली त्यांच्याकडून अपेक्षा आहे. सर्वांनी याच ठिकाणी बसून राहायचे, एकदा वर हात करून घोषणा द्या. आपण आंदोलनच करायला आलेलो आहोत. आम्ही पण 4-5 दिवसापासून इथं आहोत. सगळ्यांनी याच ठिकाणी थांबायचंय आणि जे निवेदन राज्य संघटनेच्या माध्यमातून, जिल्हा संघटनेच्या माध्यमातून सर्वांचे पोहोच होईल ते निवेदन, त्या निवेदनानुसार कृती आपण करायची आहे. महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा, संगणक परिचालक एकजुटीचा, संगणक परिचालक एकजुटीचा, कर्मचारी दर्जा आमच्या हक्काचा, कर्मचारी दर्जा आमच्या हक्काचा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, फडणवीस साहेब, अरे फडणवीस साहेब, अजित दादा, अजित दादा, महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा, संगणक परिचालक एकजुटीचा. यानंतर आपले राज्य सचिव मयूरजी कांबळे सर बोलतील. नमस्कार.
सर्वप्रथम
करा ना.
या.